छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि शहर वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त कारवाईने शहरातील गजबजलेल्या भागातून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या चारचाकी वाहनांची जप्ती कारवाई करण्यात येत आहे.
सदरील वाहने जप्त करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने सदर कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार व अतिरिक्त आयुक्त तथा अतिक्रमण विभाग प्रमुख संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या माजी सैनिक पथक प्रमुख प्रमोद जाधव यांच्या नेतृत्वात माजी सैनिक वॉर्डन पथक व शहर वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त पथकाने एकूण 3 चाकी व 4 चाकी 25 वाहने जप्त करून गरवारे क्रीडा संकुल येथे जमा करण्यात आली आहेत. अशी वाहने तत्काळ काढून घ्यावी, अन्यथा मनपा प्रशासन वाहने जप्त करताना जर काही नुकसान झाले तर त्यास जबाबदार राहणार नाही, असे प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आले आहे.